नमस्कार. आता अर्जुनला मोठा पुरावा सापडलेला असतो हे आता प्रियाला कळलेलं आहे. प्रिया लगेच साक्षीला फोन करते आणि सांगते, अर्जुनला ना एक सोन्याचा तुकडा सापडला आहे, बहुतेक ते पेंडंट असावं. तेव्हा लगेच साक्षी म्हणते, कुठे सापडलं त्याला ते? प्रिया म्हणते, आश्रमामध्ये. तेव्हा साक्षी म्हणते, मग माझ्याच पेंडलचा तो अर्धा तुकडा असेल. तेव्हा साक्षी असं म्हणताच प्रिया म्हणते, काय? आता तो त्याची चौकशी करायला कोल्हापूरला गेला आहे. तेव्हा साक्षी म्हणते, बाप रे, म्हणजे आता त्याच्या हातात मोठा पुरावा सापडला आहे, आता तो पुरावा आपल्याला त्याच्याकडून घ्यावाच लागेल. तेव्हा प्रिया म्हणते, मग आता बघ, मी तुला सांगितलं आहे काय करायचं ते तू ठरव. साक्षी लगेच तिच्या बापाला म्हणजे महिपतला सांगते की अर्जुनला माझ्या विरोधात मोठा पुरावा सापडला आहे आणि तो आता चौकशी करायला कोल्हापूरला चांदेकर ज्वेलर्सकडे गेला आहे. तेव्हा महिपत म्हणतो, काय? तेव्हा साक्षी म्हणते, हो डॅड, काहीही करा पण त्याच्याकडून तो पुरावा घ्या. महिपत म्हणतो, थांब मला विचार करू दे. आता महिपत विचार करतो आणि म्हणतो, काम करायचं, कोल्हापूरवरून येताना आपण त्याच्या गाडीचा ॲक्सिडेंट करायचा. तेव्हा साक्षी म्हणते, नाही नाही, त्याच्यासोबत ती सायलीसुद्धा आहे, तेव्हा नको, तो अर्जुन एकटा असताना आपण तुम्ही काही करा, ॲक्सिडेंट घडवा त्याचा आणि त्याच्याकडून तो पुरावा घ्या. तेव्हा महिपत म्हणतो, ठीक आहे. आता दुसऱ्या दिवशी अर्जुन हा ऑफिसला जायला निघालेला असतो आणि तो तुकडा त्याच्याकडे असतो, त्याला चैतन्याला दाखवायचा असतो म्हणून तो घेऊन निघालेला असतो. तेवढ्यात महिपतने सांगितलेली माणसं समोरून गाडी घेऊन येतात आणि अर्जुनच्या गाडीचा मोठा ॲक्सिडेंट करतात आणि अर्जुनच्या खिशामध्ये तो तुकडा आहे का तपासतात, पण तो तुकडा अर्जुनच्या खिशामध्ये नसतोच. अर्जुन तो तुकडा त्या दिवशी घेऊन आलेला नसतो, घरी विसरलेला असतो. आता अर्जुनचं ॲक्सिडेंट करून महिपतचा काही फायदा झालेला नसतो. आता ती माणसं महिपतला फोन करून सांगतात, आम्ही त्याचा ॲक्सिडेंट तर केला आहे, त्याचा हातपाय मोडेल एवढं आम्ही त्याला उडवलं आहे, पण तो काही सोन्याचा तुकडा आम्हाला त्याच्याकडे सापडला नाही. तेव्हा महिपत म्हणतो, काय मूर्ख आहात तुम्ही, आता वाट लागली पूर्ण, ठेवा फोन. आता महिपत म्हणतो, तो सोन्याचा तुकडा सापडला नाही पण त्याचा ॲक्सिडेंट झाला, जर त्याला समजलं मी केला आहे तर वाट लागली, आता काय करायचं. आता अर्जुनचा ॲक्सिडेंट झालेला असतो, अर्जुन तसाच रक्तबंबाळ पडलेला असतो. आता अर्जुनच्या फोनवर सायलीचा फोन येतो, तेव्हा शेजारी असलेला माणूस तो फोनवर सांगतो की इथे यांचा ॲक्सिडेंट झाला आहे. तेव्हा सायली लगेच जोरात ओरडते, जोरात किंचाळते आणि लगेच प्रतापला कल्पनाला घेऊन त्या ठिकाणी येतात आणि सर्वजण मग अर्जुनला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. अश्विनलासुद्धा टेन्शन आलेलं असतं. आता सायली खूपच रडत असते की कसा ॲक्सिडेंट झाला. प्रताप कल्पना तिला धीर देत असतात. प्रियाला कळून चुकतं की हे साक्षी आणि महिपतचंच काम आहे, म्हणून ती साक्षीला फोन करते की हे तुम्हीच केलं ना? साक्षी म्हणते, हो आम्हीच केलं, पण काही उपयोग झाला नाही, पुरावा काही सापडला नाही. तेव्हा प्रिया म्हणते, मग कशाला केलं उगाच बिचाऱ्याला त्रास दिलात. तेव्हा साक्षी म्हणते, ते सोड गं, मी मला पुराव्याचं पडलं आहे, पुरावा भेटला असता ना म्हणजे बरं झालं असतं. तू एक काम कर ना, त्यांच्या रूममध्ये शोध ना, भेटतोय का कुठे बघ ना.
आता सर्वजण हॉस्पिटलमध्ये गेलेत म्हणून प्रिया त्या संधीचा फायदा घेऊन अर्जुन सायलीच्या रूममध्ये येऊन तो पुरावा शोधत असते, पण तिला तो पुरावा कुठेही सापडत नाही. आणि इकडे आता सायली अर्जुनची अवस्था बघून खूप रडत असते. अर्जुनला बघून प्रताप आणि कल्पनाला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.